लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ₹१५०० तुमच्या बँक खात्यात जमा झाला का? यादीत नाव पहा. माझी लाडकी बहीण योजना नोव्हेंबरचा हप्ता आणि ईकेवायसी मुदतवाढ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत. व्हिडिओ पुढे बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनाला दाबा, कारण जो व्हिडिओ पोस्ट केला जाईल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ईकेवायसीला मुदतवाढ मिळाली आहे आणि नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत नवीन अपडेट आली आहे. ईकेवायसीला 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ. लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे ई केवायसी प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. जुनी अंतिम तारीख 18 नोव्हेंबर 2025, नवीन अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025. मुदतवाढ का मिळाली? राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे आणि लाभार्थी महिलांना आलेल्या विविध अडचणींमुळे ही प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. यामुळे आता महिलांना ईकेवायसी करण्यासाठी वाढीव अवधी मिळाला आहे. नोव्हेंबरचा 1500 रुपयेचा हप्ता कधी मिळणार? नोव्हेंबर महिना संपायला आला असताना 1500 रुपयाचा मासिक हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिलांना पडला आहे. सध्याची स्थिती: नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अद्यापही काही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे आचारसंहितेच्या काळात पैसे जमा होणार की नाही याबद्दल चर्चा सुरू होती. नवीन अपडेट: निवडणुकीच्या आधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे लवकरच जमा केले जातील अशी जोरदार चर्चा आहे. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना हा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ईकेवायसी नसलेल्यांना नोव्हेंबरचा लाभ मिळणार का? ज्या महिलांनी अद्याप ईकेवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळेल की नाही याबद्दल महिलांच्या मनात संभ्रम आहे. उत्तर: होय. ज्या महिलांनी अद्याप ईकेवायसी केलेली नाही, त्यांना देखील या महिन्यात 1500 रुपयाचा नोव्हेंबर महिन्याचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाची टीप: नोव्हेंबरचा हप्ता मिळणार असला तरी पुढील हप्ते अखंडितपणे मिळवण्यासाठी 31 डिसेंबर 2025 पूर्वी तात्काळ ईकेवायसी करून घ्यावी, अन्यथा नंतरचा लाभ रोखला जाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.